नमस्ते माझ्या भगिनींनो, मी Wasima Kazi. बऱ्याच दिवसाने, म्हणजे 15 दिवसाच्या वरी झालं मी व्हिडिओ केला नव्हता, कारण मी होते सुट्टीवर. मी ज्या ठिकाणी होते लाईट वगैरे नव्हती, थोडं फिरायला वगैरे गेले होते, तर थोडी शांती पाहिजे होते म्हणून अशा जागी होते जिथं लाईट जास्ती जाते, पाणी तर पाण्याचं वगैरे हे असतं. तर मी व्हिडिओ 2 आठवडे बनवला नाही. तर त्यानंतर तिसऱ्या आठवड्याला मी व्हिडिओ बनवणार होते आल्यावर परत. सुट्टी संपत आली आता. आता परवा दिवशी आपल्याला हजर व्हायचं आहे. पण तायांनो, आम्ही खूपच टेन्शनमध्ये होतो. ज्या नवीन नवीन ताया आहेत या चॅनलवर येत आहेत, Wasima Kazi तुमच्या हक्काचं, तुमच्या घरचं, फक्त अंगणवाडी सेविका मदतनीससाठी, कर्मचाऱ्यांसाठी हे चॅनल आहे की खेडेपाड्यात, गावागावात पूर्ण माहिती भेटावी. आपल्यासाठी कोणती न्यूजवाले येत नाहीत, आपली न्यूज लवकर दाखवत नाहीत. तसं तर खूप साऱ्या बातम्या आहेत, खूप साऱ्या जणांचे तुम्ही व्हिडिओ ऐकले, पण माझ्याकडे जी आनंदाची गोड बातमी आहे ती सगळ्यात चांगली म्हणजे की आमचे नेताजी, आमच्या संघटनेचे सरचिटणीस ब्रिजपाल सिंगजी, आता त्यांची तब्येत ठीक आहे, त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आहे. खूपच ताई आम्ही 4 दिवसांनी टेन्शनमध्ये होतो. सगळ्या तायांना महाराष्ट्रातली ही बातमी माहीत आहे. खूप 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 सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना आहेत, म्हणून ते बरे झालेले आहेत. पण तायांनो, 4 दिवस आधी त्यांना अचानक 4 वाजता एवढा तीव्रपणे हार्ट अटॅक आला होता आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. श्वासोश्वास घ्यायला पण त्रास होत होता. मग त्यांना 50,000चे इंजेक्शन रोज लागत होतं आणि श्वास यावा म्हणून जो दबाव केला त्याच्यासाठी जखमा वगैरे झाल्या होत्या, तर ते ICUमध्ये होते आणि आज त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आहे. आणि माझं असं होतं की मी चांगलीच बातमी तुम्हाला देईन की आपले नेताजी चांगले होतील, ठणठणीत आणि येतील आपल्यामध्ये. आणि तोच खणखण आवाज, जिथे 4G 3G चालत नाही तिथे आमचे गुरुजी चालतात. मी नेहमीच बोलते, आमचे गुगल बाबा, आमचे नेताजी आता सुखरूप चांगले आहेत, म्हणून मी व्हिडिओ बनवला, नाहीतर आम्ही टेन्शनमध्ये होतो. खूप साऱ्या बातम्या आहेत. व्हिडिओ बनवत नव्हते जास्ती, व्हिडिओचा भार आमच्या पुष्पताई मोरेवर आला, त्यांनी सांभाळले, सगळे व्हिडिओ बनवले, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. खरंच गावातल्या महिला कसं राहतात, आपल्या अंगणवाडी सेविकांना किती प्रॉब्लेम असतात ते मला माहीतच आहे. पण अचानक पाऊस सुरू झाला, वारा वादळ, लाईटी नव्हत्या, त्याच्यामध्ये मग मोबाईलला चार्जिंग नाही, रिचार्ज नाही, तर मग व्हिडिओ कसे करायचे, त्याच्यामुळे मला खूपच प्रॉब्लेम आला. आणि मन पण नव्हतं, 4-5 दिवसांनी कसं तरी वाटत होतं. नेताजी खूप आजारी होते, आता त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि ते लवकरच बरे होणार आहेत. तर भगिनींनो, म्हणून मी तुम्हाला आता दोन तीन मुद्द्यावर आपण बोलूया. आधी तर नेताजीच्या जीवनावर मी बोलणार आहे. जेवढा माझं वय नाही तेवढं त्यांच्या संघटनेत कामाचा अनुभव आहे. त्यांनी अंगणवाडी सेविकांना 60 रुपयापासून आज 13,000वर आणणारे म्हणजे आमचे नेताजी, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे सरचिटणीस. तसे कृती समिती आहे, आमच्या संघटनेचे अध्यक्ष पाटील सर आहेत, पण नेताजी म्हणजे आमच्या एक हक्काचं बोलण्याचं व्यक्ती, आमच्या मनातल्या गोष्टी, दुःखासुखाच्या गोष्टी, हसी मजाक चेष्टा करणे वगैरे असं खूप नेताजींचं प्रेमळ स्वभावामुळे आम्ही खूप त्यांच्याजवळ होते. खास करून मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगायच्या, मग त्यांनी मार्ग सांगायचा. कुणी वाईट बोललं तरी बेटा जाऊ दे, आपण शांत राहायचं, डोकं शांत ठेवायचं. अशा सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला खूप शिकवलं. कसं बोलायचं लोकांशी, कसं वागायचं, प्रेमाने पण कामं होतात, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळालेल्या. संघटना कशी पुढे आणायची, कशी चालवायची, कसं लढायचं, हे सगळ्या. आणि पूर्ण जीवनात त्या माणसाने एक फूलसुद्धा स्वतःसाठी कुणाकडून खूप जबरदस्ती केली तर त्यांना स्वागता वगैरे सन्मान आम्ही करायचो, पण त्या माणसाला काहीच असा छंद नव्हता. फक्त काम, काम, काम. कोणत्या प्रकल्प अधिकाऱ्याला भेटू, काय सेविकांचे प्रश्न आहेत, काय मदतनीसचे प्रश्न आहेत, कसे पूर्ण करू, एवढाच छंद फक्त आमच्या नेताजींना, फक्त कामाचा. एक छोटासा मोबाईल, त्याच्यामध्ये व्हॉट्सअप वगैरे काय नाही, एक TV पुरा आधी होती तशी एक TV, ते फोन आणि TV आणि त्यांची खाट. आम्ही गेलो ऑफिसला की त्या खाटवर थाटाने बसून मस्तपैकी आम्हाला माहिती देणे, एक एक रुपयाचा हिशोब व्यवस्थित करणे, आणि गेलं की आधी चहा जेवायला विचारणे. हा नेताजींचा प्रेमळपणा, प्रेमळ स्वभाव, पूर्ण जीवन आमच्यासाठी, अंगणवाडी सेविकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी त्यांनी दिलं. आणि आमच्या सगळ्यांचे खूप आशीर्वाद होते त्यांना. खूप सगळ्या माझ्या भगिनींनी प्रार्थना केल्या, आम्ही दुवा केली मुस्लिम भगिनींनी, आणि आमचे नेताजी आता ICUमधून वार्डमध्ये आले आणि लवकरच ऑफिसला येणार आणि तो खणखर आवाज आम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्याच्यासाठी आम्ही आनंदी आहोत. आणि नेताजी घरी सुखरूप परत आल्यावर चांगला जल्लोष आम्ही करणार आहोत त्यांच्यासाठी. आता त्यांना डॉक्टरांनी बोलायला मनाई केलेली आहे, म्हणून कुणी फोन वगैरे लावत नाही, पण पूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपण घरी बसल्या प्रार्थना करायची आहे, नेताजी लवकर बरे होऊ दे, असंच त्यांचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर राहू द्या. आणि सगळ्या भगिनींनी आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यांना लवकरात लवकर बरं व्हावं हीच आपण आशा बाळगायची आहे. कारण हे बघा, मी जेव्हापासनं 2002ला आमच्या इकडे जुग्ग्या झोपडपट्ट्या अंधेरी आणि धारावी प्रकल्प सुरू झाले होते, तेव्हापासनं नेताजी संघटनेत आहेत. अंगणवाडीला कुणी जागा देत नव्हतं, अंगणवाडीचं भाडं किती होतं, मानधन किती होतं आणि किती किती कठीण वेळ आले, पण नेताजी नेहमी आमच्याबरोबरच ठामपणे उभा राहिले. आता नेताजी ICUमध्ये असताना पण आमच्या संघटनेच्या मेन पदाधिकाऱ्यांनी जी कामं केली त्यांच्या कार्याला सलाम आहे. कारण नेताजीची इच्छा आहे की माझ्या अंगणवाडी कर्मचारी भगिनींना शासकीय दर्जा भेटला पाहिजे. त्यांनी ह्यावेळेस स्वागतही करून नाही घेतलं, नाही शासकीय दर्जा तुम्हाला मिळाला नाही, कसले स्वागत करता तुम्ही असं. तर अशा ह्या आमच्या थोर व्यक्तीला, महान व्यक्तीला ही जी आम्हाला शिकवण त्यांनी दिली, आम्हाला शून्यातून निर्माण केलं पूर्ण जग. आज आम्ही अंगणवाडी सेविका, आज ज्या मदतनीस नवीन लागल्या सेविका, खूप सोपं आहे तुम्हाला हे मानधन हातात घेणं, जागा, शासकीय दर्जा. आधी हंगामी सेविका मदतनीसला 6 महिन्यासाठी ठेवायचे, मग नंतर दुसरे लेटर द्यायचे. काही सेविकांना विनाकारण निलंबित करण्यात आलं, काही मुख्य सेविकांच्या दादागिरी, CDPOंची दादागिरी, याच्यामध्ये सगळ्यांमध्ये नेताजींनी जी ठामपणे मतं मांडायची आणि आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांसोबत राहून त्यांना कशी प्रोटेक्शन द्यायची, त्यांची कशी सेवा करायची, हे त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं. आपल्या भगिनी म्हणजे तायांनो हा एक शब्द मोठ्याने आला की असं मस्त वाटतं. तसेच आमच्या नेताजींसाठी तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा. आणि तुम्हाला नेताजीविषयी कोणती एक चांगली आठवण आहे, जे जे नेताजीला भेटले, बोलले, त्यांच्यासाठी असे आशीर्वाद कमेंटमध्ये लिहा. मला नेताजीचा जो स्वभाव आवडतो आणि त्यांच्यामध्ये जे एक शिकण्यासारखं आहे, कोणत्या तारखेला कधी मोर्चा झाला, कधी कोर्टात तारीख पडली, कधी पगारवाढ झाली, अशी सगळ्या गोष्टी त्यांना एकदम आठवणीत राहतात. आणि हा त्यांचं खूप चांगलं कॉम्प्युटर गुगल बाबा मी ज्यांना म्हणते, तर भगिनींसाठी नेहमी झटत राहणे, प्रत्येक बीट प्रमुखाला फोन असतो, प्रत्येक तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांना घेऊन चालणे, संघटना कशी निर्माण करायची आणि कशी सेकंड फळी निर्माण करून त्यांना प्रेम घेऊन संघटना कशी पुढे चालवायची त्यांच्याकडून शिकायला भेटतं. नक्कीच आमचे नेताजी आमच्यामध्ये परत आलेले आहेत वॉर्डमध्ये. आता त्यांना कोणी बोलायचं नाही असे डॉक्टरांनी सांगितले, म्हणून त्यांना कोणी फोन लावू नका आणि ते स्वतः आम्हाला आपल्याला बोलतील, फोन करतील. मला असं वाटलं होतं, मी माझ्यासोबत अरुणाताई आहेत, त्यांना म्हटले अरुणाताई 4-5 दिवस झाले गं, नेताजीचा फोन का नाही आला?
येत असतो ते 2-3 दिवसाला, काय चाललं आहे, कसे आहे माझी तब्येत. माझी तब्येत बरी नव्हती मध्ये, मला सर्दी खोकला ताप वगैरे झाला होता, तर नेताजींचा सारखा मला फोन येत होता, कशी आहे तब्येत, तब्येत सांभाळा, तब्येत सांभाळा. तर त्यांचा हा काळजी घेण्याची पद्धत, प्रत्येकाला फोन करणे, प्रेमळपणा, असाच आमच्या सगळ्यांच्या डोक्यावर आशीर्वाद राहू दे. आज त्यांना 2,13,000 महिलांचे आशीर्वाद आहेत. सुखरूप ते वॉर्डमध्ये आलेले आहेत आणि लवकरच सुखरूप घरी येऊन आपल्याशी संवाद करणार आहेत. जेव्हा नेताजी हॉस्पिटलमधून घरी येतील त्यांचा एक व्हिडिओ मी बनवून तुम्हाला पाठवणार आहे. नक्की सगळ्यांची संवाद साधायला लावणार आहे. तर तायांना तुम्ही फक्त आता आशीर्वाद द्या, कोणी त्यांना फोन करून वगैरे परेशान करू नका, आराम करू द्या. आणि तुम्हाला काय प्रश्न आहे ते मला माहिती आहे, BMCमध्ये आपल्या अंगणवाड्या जात आहेत काय, मुख्य सेविकाचं काय झालं, वयाची वाढ झाली का, खूप सारे प्रश्न आहेत. खूप सारे यूट्यूबवरच्या बातम्या येत आहेत. मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये मला एकच सांगायचं, जर आपल्याला BMCमध्ये पाठवत आहेत, आपल्याला जर मुख्य सेविकेचे पद देत आहेत, आपल्यासाठी पात्र, तर आपल्यामध्ये काहीतरी आहे करून दाखवायची कला. आज तुम्ही विचार करा, BMC शाळेत जायचं असलं तर D.Ed B.Ed करावं लागतं, कितीतरी परीक्षा, कितीतरी गुण घ्यावे लागतात. पण आपल्याला बालसंगोपनाचा एवढा चांगला अनुभव आहे की आपण 0 ते 14 वर्षांच्या मुलांना एकदम आरामात शिकवू शकतो. खेळाच्या माध्यमातून शिक्षण होणार आहे. आपण अंगणवाड्या बालवाड्या शाळेतल्या एकत्र येणार आहेत. काय काय खूप साऱ्या गोष्टी चालल्या आहेत. ज्या दिवशी तुम्हाला बोलते ना आज बाई तुला उद्या शाळेत जायचे, तेव्हा आपण प्रश्न करणार आहेत, आम्ही शाळेत जाणार, 8 तास तिथे अडकणार, मग आम्हाला पगार किती? असंच उठून जायचं नाही आहे. कारण D.Edच्या शिक्षकांना किती पगार असतो, B.Edच्या शिक्षकांना किती पगार असतो. जेव्हा 15वी शिकलेल्या महिलांची तुम्हाला पात्रता पाहिजे आणि तेवढी तुम्हाला आम्ही शिकावं, सेवा करावं ही जर तुम्हाला बोलायचं असेल तर आम्हाला तसा पगार पण पाहिजे. हेच आपल्या ब्रिजपालांचं ब्रीद वाक्य आहे की शासकीय दर्जा घेतलाच पाहिजे. शासकीय दर्जा घेतला की त्याच्यामध्ये सगळं येणार आहे आपल्याला. तर जी कोर्टात आपण केस केलेली आहे त्याची 20 जूनला आपल्याला कोर्टात जायचं आहे. सगळ्या बीट प्रमुखाला आम्ही मुंबईचे जाणार आहोत आणि शासकीय दर्जाची ती केस आहे. दुसरी म्हणजे 55 वय अंगणवाडी सेविकांचं मुख्य सेविकासाठी आणि 10 वर्षाचा अनुभव, शिक्षणाची 8, 10वी 12वी ह्या सगळ्या गोष्टी आपण कृती समितीने कोर्टात टाकलेल्या आहेत. त्याची प्रत आलेली आहे. आम्ही काय आमची प्रत सगळ्याला वाचायला देणार नाही म्हणून प्रत आली नाही, परत आली नाही. अहो, संघटनेचे काय पोर्टफोलिओ असतात, त्याचे पदाधिकारी असतात आणि आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. म्हणून आम्ही काय कोणाच्या पर्सनल जीपेच्या अकाउंटवर ह्या पैसे द्या, ते पैसे द्या, ते पैसे द्या उकळलेले नाहीत. म्हणून आम्हाला कसली भीती नाही आहे की आम्ही काय केलं नाही काय नाही. आमच्या महिला सगळ्या आमच्या मीटिंगला येतात बीटप्रमुख, तिथे बघतात. आम्ही काय जग जाहीर करायला सगळं बसलेलो नाहीत. आमचं आम्हाला माहिती आहे आम्ही काय केलेलं आहे आणि आमच्या संघटनेचे पदाधिकारी आणि त्यांचे बीट प्रमुखांनी आमच्या महिलांना सगळ्यांना त्याच्यावर विश्वास आहे. तर तायांनो, 15 दिवस व्हिडिओ नाही बनवला, आवाजाचा आता पण मला थोडा प्रॉब्लेम आहे. पण नेताजी ICUमधून वार्डमध्ये आले, त्याची खूप गोड बातमी आहे. सगळ्यांना आनंद झालेला आहे. तर या आनंदात आपण सगळ्या महाराष्ट्रात साजरा करूया आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वादाचे दोन बोल नेताजींना लिहा आणि सगळ्यांना सांगा नेताजी खूप चांगले आहेत म्हणून. व्हिडिओ बघितला, जास्तीत जास्ती सगळ्या मैत्रिणींना व्हिडिओ पाठवा. कमीत कमी 2 ते 3 लाख महिलांचे आपल्या नेताजींसाठी कमेंट, आशीर्वाद आले पाहिजे आणि सगळ्या ग्रुपमध्ये व्हिडिओ गेला पाहिजे की नेताजी सुखरूप आहेत, छान त्यांची तब्येत आता सुधारत आहे. कारण तो माणूस एवढ्या कठीण परिस्थितीला तोंड देतो आणि सगळ्या प्रॉब्लेम बाजूला सारून आपल्यासाठी उभा राहतो. नक्की ह्यावेळेस पण असंच झालेलं आहे. तर सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्याबरोबर आहेत, त्यांचे आशीर्वाद आपल्याला आहेत, आपल्यासाठी काम करतात. तर सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना नक्कीच लागणार आहेत आणि आपल्याला पण त्यांचे आशीर्वाद लागलेले आहेत, म्हणून तर आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तर आपण सगळ्यांसाठी नेताजींसाठी प्रार्थना करायची आहे की नेताजी लवकर आमच्याबरोबर या, खणकर आवाज तुमचा, आम्हाला सगळी माहिती द्या, आम्हाला तुम्हाला ऐकायला खूप खूप बरं वाटतं. आणि सगळ्यांनी नेताजींसाठी प्रार्थना लिहा कमेंटमध्ये. सगळ्या सगळ्या आपल्या भगिनी ज्या खूप काळजीत आहेत, खूप मेसेज केले होते, त्यांना सगळ्यांना जर मेसेज पोहोचला असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. तुम्ही किती जणांना नेताजींची माहिती दिली, तेवढे किती जणांचे आशीर्वाद आले कमेंटमध्ये, तेवढे आशीर्वाद लागतील आणि नेताजी लवकरच आपल्या पायावर उभे राहून आपल्यासाठी परत येऊन बसतील आणि आपल्याला माहिती देतील. आता नेताजींना जास्ती धावपळ आपण करू द्यायची नाही. आपण सगळ्यांनी संघटना सांभाळायची. त्यांची एकच इच्छा आहे. तसं ते आपल्याला एक नेता म्हणून कधीच वागले नाहीत, मोठा भाऊ म्हणून, वडिलांसारखे माया देणारे, भावासारखे मोठ्या माया देणारे. आता भगिनी रिटायर होत आहेत, पेन्शनचं काय होईल, खूप टेन्शन त्यांना होतं, शासकीय दर्जाचं काय होईल, त्यांनी एवढं टेन्शन घेतलं होतं आपलं सगळ्यांचं आपल्याला, कारण आपणच त्यांचे कुटुंब आहोत आणि कुटुंबाचे टेन्शन होते तर कुटुंब प्रमुखावर काय होतं हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. तसेच आपले ते लाडके कुटुंब प्रमुख आहेत आणि आपले कुटुंब प्रमुख चांगलं राहावं हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करायची आहे. आणि सगळ्यांनी न घाबरता न भीता सगळ्यांनी देवाकडे नेताजींसाठी चांगली प्रार्थना करायची, कारण शासकीय दर्जा आपल्याला नेताजी मिळवून देणार आहेत, पगारवाढ आपल्याला नेताजी मिळवून देणार आहेत आणि आपल्यासाठी खूप कष्ट करतात. जेव्हा आम्ही याच्यामध्ये गेलो होतो, बेलापूरला उपायुक्त आयुक्तांना भेटायला, सॉरी, तेव्हा नेताजीने खणखणपणे भूमिका मांडली होती. तुमच्या मुख्य सेविकांचे जरा आमच्या सेविकांसाठी चाबूक कमी करा, त्यांना जरा सांगा स्त्रियांचे काय काम असतात काय नाही. खूप टेन्शन आलं तर स्त्रिया नर्वस होतील, पण नेताजीने कदाचित आमचं टेन्शन घेतलं का काय अशीच मला चिंता वाटली त्यांची. आणि सगळ्यांनी खुश राहायचं आहे, जे आपल्यासाठी होतं आहे ते भलं होणार आणि जे संघटना नेताजी मिळून करणार आपल्यासाठी चांगलंच करणार. आजचा व्हिडिओ एवढा मोठा न करता ताई छोटाच व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ सगळ्यांनी बघा, व्हिडिओ सगळ्यांना पाठवा आणि नवीन तायांना सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी चांगले चांगले आशीर्वादाचे कमेंट पाठवा. आणि नेताजी लवकरच आपल्यामध्ये बरे होऊन येतील आणि ती खुर्ची तोच आवाज आणि तोच अच्छे दिनवाल्याला धुणारा नेता म्हणजे आमचे ब्रिजपाल सिंग. तर ब्रिजपाल सिंग आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. ब्रिजपाल सिंग हम आपके हमेशा साथ है. सगळे साथ देणार आणि संघटनेसाठी तुमच्याबरोबर उभे राहणार, खांद्याला खांदा लावून आम्ही उभे राहणार. आणि जे मिळवलं ते अजून मिळवायचं आहे, खूप आहे मिळवलं ते अजून मिळवून घ्यायचं आहे. तर धन्यवाद सगळ्यांचं. सगळ्यांचे खूप ग्रुपला मॅसेज होते नेताजीसाठी, खूप आशीर्वाद होते. किती जण मंदिरात गेले, दर्ग्यात गेले, मस्जिदीत गेले. तर असा हा नेता की सर्व धर्माचा त्यांना प्रेम आहे. तर आपण सगळे असंच प्रेम झळकावं आणि कमेंटमध्ये नक्की कमेंट टाका आणि नेताजीसाठी परत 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 प्रार्थना करा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. कारण आम्हाला खूप दुःख झालं होतं, त्यांच्याशी बोलणं नाही झालं, ते ॲडमिट आहेत. आणि जाऊ द्या पैसा किती का, पण नेताजी चांगले झाले. आम्ही सगळ्या त्यांच्या भगिनी त्यांना घरी आणणार आहेत आणि मस्तपैकी पार्टी करणार आहेत. तर सगळ्यांनी नेताजींसाठी आशीर्वाद द्या, प्रार्थना करा, लवकर घरी येऊ देत नेताजी. मला किती जण प्रार्थना करत आहेत कमेंटमध्ये नक्की लिहा. काय प्रार्थना केली, कुठं केली तुम्ही, तुम्हाला समजलं होतं का नेताजी आजारी आहेत का आत्ता माझा व्हिडिओ बघून माहीत पडला, हे सगळ्यांनी कमेंटमध्ये टाकायचं आहे. आणि आपल्या नेताजींना आपल्याला उभं करायचं आहे, त्यांना आत्मबळ द्यायचं आहे, त्यांना आपण सांगायचं आहे आमचं काही उद्या पण तुम्ही चांगले राहा आमच्यासाठी. तुमचा हात जर आमच्या डोक्यावर असला तर नक्कीच आम्ही जग जिंकू आणि सगळं मिळवून घेऊ. तुमच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत, पुढेही जाणार आहोत. आमच्या मुलांना आम्ही शिकवलं, मोठं केलं अंगणवाडीच्या पगारावरच. एवढा कमी पगार असताना तुम्ही आम्हाला एवढं चांगलं घडवलं. माफ करण्याची भूमिका तुमच्यामध्ये आहे, लोकांना घडवण्याची भूमिका आहे, बोलण्याची पद्धत शिकवायची आहे, शांत राहायचं आहे, डोकं शांत ठेवून कसं वागायचं हे तुमच्याकडून खूप खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. तर सगळ्यांनी मिळून नेताजींसाठी प्रार्थना करा. परत परत हिरच सांगेन, खूप कळकळीची विनंती आहे तायानो. बघा मला खूप नर्वस झाल्यासारखं होतं, पण आज तुमच्याबरोबर बोलून व्हिडिओ काढून तुम्ही जर चांगले चांगले कमेंट लिहिले नेताजीसाठी, व्हिडिओ शेअर केले आपल्या सगळ्या महिलांना, तर मला खूप बरं वाटेल. व्हिडिओ व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, कारण नेताजी खूप तब्येत चांगली आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ एकमेकांना पाठवा, सगळ्या मस्टरवर पाठवा, आपल्या ग्रुपमध्ये पाठवा, आपल्या अंगणवाडीच्या सेविका मदतनीसला पाठवा. नेताजी काय आहेत हे मदतनीसला नवीन आलेल्या कळू द्या. आणि धन्यवाद तायांनो, मला एवढंच तुम्हाला बोलायचं होतं. हमारे नेताजी हमारी ताकद. धन्यवाद, बाय बाय. नेताजीचे सैनिक आहेत आम्ही. लवकरच नेताजी आपल्यामध्ये येणार आणि खन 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 आवाजामध्ये चांगली त्या सरकारची खरटपट्टी काढणार आहे. तर आपल्याला काय घाबरून जायची गरज नाही, आपले नेताजी आपल्याबरोबर आहेत. धन्यवाद तायांनो.